नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहत आहात MahaPudhari Express व कायदा डॉट कॉम. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की सातबाऱ्यावरील इतर हक्का या वर्गात ज्यांची नावे असतात त्यांना वारसा ने जमिनीत हिस्सा मिळतो का हे आपण पाहिले. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की त्या इतर हक्कात असलेली नावे ही कायदेशीररित्या कशी कमी केली जाऊ शकतात. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. सातबाऱ्यातील इतर हक्कातील नावे कायदेशीररित्या कमी करायची कशी कराल हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सातबाऱ्या उतार्यावर इतर हक्कांची नोंद असेल ही अनेक कारणांनी असू शकते. उदाहरणार्थ, मालकाने शेती करण्याचा अधिकार दुसऱ्या व्यक्तीला दिला असल्यास, जमीन गहाण ठेवली असल्यास, वडिलोपार्जित किंवा वारसा हक्कामुळे कोर्टाने आदेश दिल्यास किंवा कराराद्वारे हक्क निर्माण झाले असल्यास. अशा हक्कांची नावे सातबाऱ्यावरून कमी करायची असल्यास त्या व्यक्तींची लेखी संमती आवश्यक असते. हक्कधारकाने मुद्रांकावर प्रमाणित लेखी संमतीपत्र लिहून दिल्यास त्या आधारे नोंद कमी केली जाऊ शकते. जर व्यवहार पूर्ण झाला असेल किंवा कराराचा कालावधी संपला असेल, कर्ज फेडले गेले असेल किंवा शेतीचा करार रद्द झाला असेल तर जमीनधारक व हक्कधारक यांच्या स्टॅम्प पेपरवर हक्क संपले आहेत असे स्पष्ट नमूद करावे. त्याची प्रत, संमतीपत्र, सध्याचा सातबारा, आठव उतारा, आधार कार्ड, फोटो व सहीसह अर्ज तलाठी किंवा मंडल अधिकाऱ्याकडे सादर करावा. तलाठी हा अर्ज प्राप्त झाल्यानंतर कागदपत्रे तपासून फेरफार नोंद घेतो आणि चौकशीसाठी मंडल अधिकाऱ्याकडे पाठवतो. चौकशीनंतर मंडल अधिकारी किंवा तहसीलदार हे फेरफार मंजूर करतात. मंजुरीनंतर सातबारा उतार्यावरून इतर हक्कातील संबंधित नावे काढून टाकली जातात आणि सातबाऱ्यावर त्या नोंदी दिसत नाहीत. जर कागदपत्रे व्यवस्थित असल्यास साधारणतः महिना दीड महिन्यात ही प्रक्रिया पूर्ण होऊ शकते. मात्र न्यायालयीन प्रकरणात जास्त वेळ लागतो. इतर हक्कातील नावे कमी करणे ही एक गंभीर आणि कायदेशीर प्रक्रिया आहे. यासाठी अनुभवी वकिलाचा सल्ला घेणे अत्यावश्यक आहे. तर मित्रांनो, मागील व्हिडिओत आपण इतर हक्कातील लोकांना वारसात हिस्सा मिळतो का हे पाहिले आणि ह्या व्हिडिओत आपण इतर हक्कातील जी नावे आहेत ती कमी कशी करायची.